नमस्कार मित्रांनो, माझं नाव सोमनाथ अभंग, मी रांजणगाव गणपतीवरून आलो आहे. आज मी या ठिकाणी सासवडमध्ये आहे. तर माझ्यासोबत आहेत नितीन कुमार पवार सर, जे पुरंदर तालुक्यातील वाल्हेमधून आलेले आहेत. तर अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर सरांना काय प्रॉब्लेम होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर सरांना आणि त्यांच्या फॅमिली मेंबरला काय रिझल्ट आला, सर आपल्याला थोडक्यात सांगतील. तर सर, तुमचा अनुभव शेअर करा.
नमस्कार, अ, मी नितीन पवार, वाल्हेगाव. अ, मला कोविड झाला होता सर.
येस.
आणि कोविड झाल्यामुळं मला बी पी, शुगर आणि जॉईंट हे सारखे दुखायला लागले. हे आजार असल्यामुळं डॉक्टरनी सांगितलं मला, तुम्हाला आयुष्यभर आता गोळ्याच अ, खाव्या लागतील.
बरोबर.
परंतु मला नारगे सरांच्या माध्यमातून हे ज्यूस मिळालं आणि हे मी सेवन केलं तीन महिने.
बर
तीन महिने सेवन केल्यानंतर माझी शुगर अ, एकदम नॉर्मल झाली. आता मी तीन चार महिने झाले गोळ्याच खात नाही शुगरच्या कसल्याही. बीपी सुद्धा एकदम नॉर्मल झाला. सगळेच आजार माझे एकदम नॉर्मल झाले. माझं वजन सुद्धा चार किलोनी कमी झालं.
बर
आज आमच्या गावामध्ये जवळजवळ चाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे सर.
बर
सकाळपासून संध्याकाळपर्यंत जरी दिवसभर मला उन्हामध्ये थांबायला, काम करायला सांगितलं शेतामध्ये, तरी सुद्धा मी कसल्याही सावलीला न बसता पूर्णपणे उन्हामध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये सुद्धा आता परवा दिवशी दोन दिवसापूर्वी मी काम केलेलं आहे. एवढी पॉवर मला खरं तर या रियांश ज्यूसमुळे मिळाली. आणि मी सगळ्याच म्हणजे माझ्या आईला दिलं, माझ्या सासूबाईंना दिलं. माझे मामा तर आता मुंबईला अं, मुंबईला असतात, पण ते आता ते इतके कव्हर झाले, ते सांगायसाठी मला फोनवर नाही म्हणले, मला तुला प्रत्यक्ष भेटायचंय म्हणून ते मला भेटायला आले परवा दिवशी, की म्हणजे माझी बघ ताकद आता किती मला पॉवर आली या रियांशने.
बर बर हां,
त्यांचं सुद्धा सगळे आजार कव्हर झाले. मला एकदम बेस्ट वाटतंय, सगळं एकदम फ्रेश वाटतोय मला.
Yes yes Yes.
Thank you sir.
तर मंडळी, आपण पाहू शकतो कोविड नंतर सरांच्या आयुष्यामध्ये हेल्थ बिघडली होती, जॉईंटचे प्रॉब्लेम होते, शुगर वाढली होती, फॅमिलीमध्ये बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम होते आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर सर एक निरोगी आरोग्य जगतायत आणि फॅमिली पण त्यांची जगते. तर नक्कीच आपण पण एक तीन महिन्यांचा कोर्स करा आणि आयुष्यभरासाठी निरोगी व्हा. Thank you.